वृक्षाग्रवासी न च पक्षिराजः त्रिनेत्रधारी न च शूलपाणी त्वगवस्त्रधारी न च सिद्धयोगी जलम च बिभ्रन्न घटो न मेघ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या श्लोकाचा मराठी अर्थ समजावून घेणार आहोत. हा श्लोक एक कोडं म्हणून दिलेला आहे, एक प्रहेलिका आहे. सांगितलंय की वृक्षाग्रवासी न च पक्षिराज. वृक्ष, अग्र आणि वासी. वासी म्हणजे राहणारा, अग्र म्हणजे वरचा भाग आणि वृक्ष म्हणजे झाड. मग झाडाच्या अग्रभागावरती, झाडाच्या वरच्या भागावरती वासी, ज्याचा वास आहे म्हणजे जो राहतो, झाडाच्या अगदी वरच्या भागावर राहतो, परंतु न च पक्षीराज, परंतु तो पक्षीराज नाही. पक्षीराज म्हणजे पक्ष्यांचा राजा गरुड नाही. बघा, वृक्षाग्रवासी न च पक्षीराज, झाडाच्या अगदी वरच्या भागावर राहतो परंतु पक्ष्यांचा राजा गरुड नाही. त्रिनेत्रधारी न च शूलपाणी. त्रिनेत्रधारी, त्याने तीन नेत्र धारण केले, तीन डोळे धारण केलेले आहेत. बघा, त्रि म्हणजे तीन, नेत्र डोळे, धारी, त्याने तीन डोळे धारण केलेले आहेत, परंतु न च शूलपाणी, परंतु ते भगवान शंकर देखील नाहीत. त्वगवस्त्रधारी न च सिद्धयोगी. त्वग वस्त्र, वस्त्र म्हणजे कापड म्हणून त्याने धारण केलंय, वस्त्र म्हणून धारण, धारी म्हणजे धारण केलेलं आहे. त्वग म्हणजे काय, तर झाडाची साल हे वस्त्र म्हणून त्याने धारण केलं आहे, परंतु नच सिद्धयोगी, परंतु ते सिद्धयोगी म्हणजे साधूही नाही. जलमच बिभ्रन्न घटो न मेघ. जल, पाणी हे बिभ्रन्न करून ठेवलंय, साठवून ठेवलेलं आहे आणि घटही नाही. घट म्हणजे मडकं, तो घटही नाही आणि न मेघ, आणि तो मेघ सुद्धा नाही. मेघ म्हणजे ढग, तो मेघ सुद्धा नाही. बघा, कोड्यामध्ये काय सांगितलं की वृक्षाग्रवासी नच पक्षी राजा, झाडाच्या अगदी वरच्या भागावर राहतो परंतु तो पक्ष्यांचा राजा गरुड नाहीये. त्रिनेत्रधारी, त्याने तीन नेत्र धारण केले, तीन डोळे धारण केलेत, परंतु तो भगवान शंकर देखील नाहीयेत. त्वगवस्त्रधारी नच सिद्धयोगी, त्याने झाडाची साल हे वस्त्र म्हणून धारण केलंय, परंतु तो साधूही नाही, सिद्धयोगी देखील नाही. आणि जल, पाणी स्वतःमध्ये साठवून ठेवलंय, तो घटही नाही आणि मेघही नाही. या प्रहेलिकेचं, या कोड्याचं उत्तर आहे नारळ. बघा, नारळ आहे, नारळ झाडाच्या अगदी वरच्या भागावर असतं, परंतु तो पक्ष्यांचा राजा गरुड आहे का? नाही. तर त्रिनेत्रधारी नच शूलपाणी, त्याला जर बघितलं तर तीन डोळे असतात. बघा, या प्रकारे नारळाला असे वरती तीन डोळे असतात, मग ते भगवान शंकर देखील नाही. त्वग वस्त्रधारी नच सिद्धयोगी, झाडाची जी साल आहे ती वस्त्र म्हणून ते धारण करतं, परंतु ते साधूही नाही आणि स्वतःमध्ये काय करून ठेवत असतं, ते पाणी साठवून ठेवतं, तो घटही नाही आणि मेघही नाही. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.